हाय गाईज, कशा आहात सगळे? मस्त का? मी पण मस्त. चला तर आता दक्ष आणि स्वराला आम्ही ड्रेस आणायला जाणार आहे. तुम्हाला मी ड्रेस नक्की दाखवते. कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं ना तुम्हाला मी पोरांचं गॅदरिंग आहे आणि उद्या ड्रेस आणायला जाणार आहे, तर तुम्हाला दाखवते. तर आता जाणार आहे बघा, दक्षूचे पप्पा पण यायला लागले. काय फेकलं किडा? माझ्या तोंडावरून गेला चक्क. दक्षूचे पप्पा आता यायला लागले, ते आल्यानंतर आम्ही ड्रेस आणायला जाणार आहे. उद्या 26 जानेवारी निमित्त त्यांना तिरंग्याचा, स्वराला फ्रॉक घ्यायचा आणि त्याला कुर्ता घ्यायचा आहे. आणि तुम्हाला दाखवते मी ड्रेस आणल्यानंतर आणि जाताना पण दाखवते गाडीवरून. <coughs> पोरं लागलेत खेळायला आता. किडा माझ्या तोंडावरून गेला बघा तुमच्याशी बोलता बोलता. तो म्हणतोय मला पण घ्या ब्लॉगमध्ये, मला पण घ्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला दाखवते थांबा. जस्ट मी व्हिडिओ चालू केला आणि तो बाहेर राहून आला किडा खिडकीतून. अरे अरे, माझ्या जवळच यायला लागलाय. अरे दक्ष, किड्याला मीच आवडले वाटतं, माझ्या जवळच यायला लागलाय. नको आणू दक्ष, तो काय मेलेला किडा नव्हता त्याला धरायला, जिवंत आहे. ह्या दक्षू एक आमचा कशाला घाबरत नाही, किड बिड सगळं उचलतो या. उडाला का नाही कळते तुला? ओके ओके, आला बघ. त्याला मीच आवडली, तो माझ्या जवळच येतोय सारखा. है ना स्वरा? किड्याला पण मम्मा आवडते ना? बाबू, मी साडीमध्ये कशी दिसायला लागली आहे? छान दिसते. कोण दिसते मी?
मोठा बाई.
हा?
मोठा बाई.
मोठा बाई. मोठा बाई कसं असतं? असं असं जातात काय मोठा बाई? लय ग बोलायला शिकले तू. असं असं काय? बघ, त्याने धरलं शेवटी त्या किड्याला मारलंच. दक्ष, तुला जर असं कोणी मारलं तर तुला आवडेल का? तू असं किड्यांना मारणार आहेस? हा, किड्यांना मारणार? देवबाप्पा कान कापल. मग देवबाप्पानी कान कापल्यावर कळेल काय? जा आता बाहेर टाकू नये, घरातच टाकू नको, मुंग्या लागतील. बाहेर बाहेर टाकू नये, जा बाहेर टाकू नये. चला तर आता आम्ही चाललोय बघा खाली. ए थांब रे, मी येते. चला तर आता चाललोय दक्षूला ड्रेस आणायला. दक्षूला आणि प्रिन्सूला तुम्हाला दाखवते मी आणल्यानंतरला कपडे. आता तिकडे काय एवढं शूटिंग करत नाही बाहेर, कारण का मग तिच्या पप्पांना चिडचिडपणा करतात ना, पोरं दमवतात एकतर, हात वगैरे सोडून पळतात कुठे पण, मग दाखवायला वगैरे जमत नाही. तर घरात आल्यानंतर तुम्हाला नक्की दाखवते मी कोणता ड्रेस चॉईस केला आहे ते. चला पुढं बसली आले बापले छान. बुम
गप्प आहे, हालू नको.
हलू नकोस ग. आम्हाला थंडी वाजते ना, म्हणून माझं बाळ मागं बसलंय ना.
तर हे बघा, आत्ताच आलो बाहेर जाऊन. स्वराला फ्रॉक आणला, दक्षला कुर्ता आणला पांढरा, गजरा आणला स्वराला. काढलंच का? हे बघा, हा दक्षला असा पांढरा कुर्ता आणलाय. पॅन्ट आहे ती. हे बघा दक्ष, लावून बघ अंगाला, लावून बघ, इकडे ये ना. अरे ती ठेव की, ही बघ असं लावून कुर्ता. हे बघा, मस्त असा कुर्ता आणलाय दक्षूला. हा हा पांढरा. आणि स्वराचा फ्रॉक बघा माझ्या किती मस्त आहे. थांबा दाखवते. बघा, माझ्या स्वराला हा फ्रॉक आणलाय असा मस्तपैकी. स्वरा, लावून बघ ती बाळा तुला फ्रॉक हा, जरा उभा राहून जरा लावून बघ ना अंगाला. बांगड्या काढल्यास का आल्या आल्या? आता 26 जानेवारीला उद्या घालायच्यात बांगड्या बाळा, आत्ता कुठं? हे ओढण्या कमरेला बांधायला आहेत, काढू नको आता, मोठ्या ओढणे. उद्या डान्स झाला का ओढणी मला देऊन टाकायची दोघांनी. हां, माझ्या मापाची ओढण्या आहेत, छोट्या भेटल्याच नाहीत तुमच्या मापाच्या. बांगडी तशी घालतात का? एका हातात दोन पांढऱ्या का? ही काढ की आधीची.
काय?
आधीच्या काढल्या नाहीस का?
आधीच्या.
हां.
आधीची.
हां, हे बघा, अशा घालायच्या. थांब थांब, मी घालते. ही जरी घाल पहिला.
दोन. ही दरी घाल परत दोन. हे हातातच घाल. आताच घालून बसणार आहेस तू बांगड्या? अगो बाई, तुला मेहंदीच आणली नाही की काढायला स्वरा? मेहंदीचा कोण आणला नाही आता ग बाया, असं जायचं. आता ही दरी दोन घालत्यात. लागलं काय माझ्या बाळाच्या हाताला? तूच घाल ना जरा हाताने, हे कर ना, मी एका हातात कॅमेरा धरलाय. हां, कर ना असं हात. नाही लय टाईट, ढिल्याच घेतल्यात बघू. हां हां, आता दुसऱ्या हातात ह्या घालायच्या. किती आवड आहे माझ्या बाळाला. लक्ष, तुला आवडला कुर्ता? तुला हे घेतलंय बघ मी लावायला कुर्त्याला. हे बघ, कुर्त्याला लावायला हे घेतलंय. तुझं कुर्ता पूर्ण पांढरा आहे ना, मग त्याला ती लावायचं. हां हां, आता नाही काढायचं, ती पिन लावायची त्याला. पॅन्ट आहे रे ती. मी करते त्याला बरोबर. जरा मोठी साईज घेतली आहे, कारण कसं परत लगेच छोटे होतात ना ड्रेस. आता हा उद्या घातला तर परत सारखा नाही घालायचा, डायरेक्ट मग 15 ऑगस्टला. हां, घातल्या स्वरा, चुकीच्या घातल्या म्हणा. त्या दोन पांढऱ्या काढ पहिला, केशरी घाल दोन. माझी हिरोईन आहे, हिरोईन. बाबू, घाल रे बहिणीच्या हातात गुस्सा अशा वड स्वरा. हां, मग दोन पांढऱ्या घाल. घालते की रे स्वरा दक्ष ती. घालते दोन.
हां, एक एक कंडा घातलास तरी चालतं, पण दोन दोन असू दे, भरून छान दिसतात. छान दिसतात ना? आवडली तुला माझ्या बाबूला? ती नाही, ती जुन्या बांगड्या ठेव घरात घालायला. ते उद्या आलीस का नाही शाळेत ना, त्या काढून ठेव मग. हां, आणि ह्या घाल. आवडल्या? आता सगळ्यांना दाखवायचं उद्या पण तयार झाल्यानंतरला. हां, असं इकडे कुठेतरी एका साईडला असं लावायचं. ती दादाला घेतलंय ग, तुला नाही. तुला गजरा घेतलाय की हेअरबँड घेतलाय. हे बघ, छान फ्रॉकवर घालायला. उद्या परी दिसणार आहे. तुला हातात घालायला ही घेतले, तुला बांगड्या नाहीत. हां, एका हातात घालायचं. सकाळी काढ खरं, ते वल्ल झालं का नाही परत मग ते सुकत नाही लवकर. आणि मम्मीलाही घेतले साडीला पिन लावायला, मलाही घेतले. माझ्या बाबूच्या उद्या डान्सचं नाव काय बाळा? गाण्याचं नाव काय आहे? I love my India, I love my India है ना? हां, छान. बाबू, असं अंगाला लावून दाखव ना फ्रॉक. उठ ना जरा, उभा राहा ना, उभा राहा ना, अंगाला लावून दाखव ना. असं असं नीट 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 सरळ धर बघू. आ माझी प्रिन्सेस, थांब, धर की, धर की, परत धर की. बघू इथं, बघू इकडे, बघू बघू की, बघू तरी दाखव ना ग. स्वरा किती हालते. हे बघ, सरळ उभा राहा एका जागेला. धर वरती जरा अंगाला. हां, छान. दक्ष, तू लावून दाखव जरा कुर्ता उभा राहून. हां हां, नीट नीट. हां, असा. हां, तसा दाखव ना, अंगाला लाव ना नीट. बघू, असं इथं धरायचं, इथं इथं धर. तो हात सोड दोन्ही. इथं धर असं वरती खांद्याला, त्या हाताने पण धर. तुम्हाला अजून धरायला येत नाहीत कपडे, मागणं धर असं आतमध्ये. हे बघ, सरळ धर की बाळा, तिरका झाला या. बघू. सोड, तुला काही धरायलाच येणं झालं या. स्वराने किती छान धरला होता. स्वरा धर बघू अंगाला, फ्रॉक धरला होता तसं. हां, नुसतं अंगाला धरते. बघू स्वरा, बघ किती चांगला धरलाय. हां, छान.
हे बघा, स्वराने फ्रॉक घालून बघितलाय. बघू स्वरा, इकडे उभा राहा बेटू. अगं बाई, छान. किती माझं प्रिन्सेस दिसतं बाळा तू. गोल फिरून दाखव फ्रॉक जरा सगळ्यांना. हां, गोल फिरून दाखव. बाई, क्युटी पाय दिसते माझी, नजरच लागेल माझ्या लेकीला, है ना बाबू? ले ग. अगं बाई, अगं बाई, किती तो नखरा. आता केस बिस उद्या बांधूया. हां, आता राहू दे, काढूया आता फ्रॉक. लय सुंदर दिसते बाळा तू, तुला लय आवडलं. काय घातलंय की आता? नाही तुटत रे बाळा, नाही फुटत त्या.
अरे बघा, दक्षनी पण कुर्ता घातलाय, किती मस्त हिरो दिसते माझा. हा चिकना चिकना, लय मस्त दिसते बाळा. मागं फिर बघू. हा हा, एकच नंबर. खाली नाही पॅन्ट घातली, पॅन्ट उद्या घालू आपण डायरेक्ट. हा, आता वरचं घालून बघितलंय, छान वाटतंय ना? बघ बरं किती मस्त दिसतंय माझं बाळ. <laughs> लग्न करायचंय काय? उद्या झेंडा फडकवायला जायचंय आपण. झेंडा उद्या आणू की उद्या भेटतेत की? उद्या भेटतेत की उद्या घ्यायची? उद्या सांगू की पप्पांना आणायला सकाळी झेंडा आणा म्हणायचं दोघा पोरांना एक एक. हां, आवडलं बघू बाळा माझं.
आई आणला असतं का नाही ग?
कर असं. एकच नंबर.
आई आणला असतं ना झेंडा.
चला तर आता पोरांना ड्रेस वगैरे आणले ते बघा. आता सकाळी लवकर उठायचं, उद्या 7:30ला त्यांना शाळेमध्ये बोलवलं आहे. आणि 26 जानेवारी निमित्त झेंडा पण फडकवायचा आहे आणि पोरांचा एक एक डान्स पण होणार आहे, म्हणजे आपल्या भारताबद्दलच. हां, गाण्याचं नाव. हां, ही कशाला घातली जादाची? I love my India असं गाणं आहे त्यांचं उद्या. तर तुम्हाला दाखवते मी नक्कीच ब्लॉग करून. चला तर आता बाय बाय. बाबू बाय बाय करा आता.
बाय.